सोमवारी सकाळी नागपुरातील शहीद गोवारी उड्डाणपुलावर जोरदार अपघात झाला. भरधाव वेगाने येणाऱ्या कारनं समोरून येणाऱ्या मालवाहू वाहनासह दोन वाहनांना धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की दोनही वाहनांचा पुढचा भाग चक्काचूर झाला. या अपघातात तीन जण जखमी झाले असून त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
हा अपघात पहाटे पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी घडला. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी पिंटू दाडे हे त्यांच्या कारने झिरो माइल्सवरून रहाटे चौकात जात होते. दरम्यान मागून येणाऱ्या एका काळ्या रंगाच्या कारनं सीताबर्डीच्या आदिवासी गुवारी उड्डाणपुलावर ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला. कारने ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करताच समोरून येणाऱ्या मालवाहू वाहनाला तिने धडक दिली. अपघात इतका भीषण होता की कारने मागून येणाऱ्या दुसऱ्या कारला देखील धडक दिली. या अपघातात मालवाहू वाहनासह दोन्ही वाहनांच्या पुढचा भाग पूर्णपणे चकणाचूर झाला. या अपघातात कार चालक आणि त्याच्या शेजारी बसलेल्या सहप्रवाशांसह तिघे जण गंभीर जखमी झाले. सोमवारी सकाळी घडलेल्या या घटनेची माहिती बजाजनगर पोलिसांना तत्काळ देण्यात आली. माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलिसांनी फोक्सवॅगन कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. आदिवासी गुवारी उड्डाण पूल हा शहरातील सर्वात वर्दळीच्या उड्डाणपुलांपैकी एक आहे. दररोज हजारो वाहने या उड्डाणपुलावरून जातात. सकाळी उड्डाणपुलावर वाहनांची संख्या खूपच कमी होती, त्यामुळे जास्त जीवितहानी आणि वित्तहानी झाली नाही.
सर, मैं बुट्टी बोरी से जा रहा था छिंदवाड़ा, अपने साइड से मैं चल रहा था और मेरे आगे एक गाड़ी चल रही थी और इसके साइड में भी एक गाड़ी चल रही थी और इसके पीछे उस ये उसके पीछे था और दोनों गाड़ी क्रॉस में था और ये ओवरटेक बीच से मारा और सीधा मेरे गाड़ी पे आके भिड़ गया और मेरे गाड़ी पे भिड़ा तो फिर घूम के वापसी जो ओवरटेक करा था ना, उस गाड़ी पे जाके वापसी भिड़ गया.
लोकमत स्क्वेअर समोरील फ्लायओव्हरवर एक अपघात झालेला आहे, ज्यामध्ये तीन वाहनांचं नुकसान झालेलं आहे, काही इसम जखमी आहेत. अशा माहितीवरून आमचा स्टाफ तिथे पोहोचला. बेस्ट आणि ती वोल्क्सवॅगन ही अशी युटर्न होऊन त्यांच्या गाडीला धडकली. त्यामध्ये यांच्या गाडीचं नुकसान झालं. यांच्या गाडीत यांना स्व स्वतःलासुद्धा फिर्यादीला दुखापत झाली. तसंच वोल्क्सवॅगनमधील जे चालक होते आणि त्यांच्या बाजूला बसलेले इसम होते त्यांनासुद्धा यामध्ये दुखापत झालेली आहे. आणि जे आपले फिर्यादी आहे दाडे यांच्या तक्रारीवरून पोस्टे बजाजनगर येथे अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.